Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. तर चला दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आता पुन्हा एकदा आजचा दिवसाचा स्पेशल असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. आणि ती सकाळी सकाळी आहे ना आमच्या मायलेकींचं बघा आता काय खेळायचं काम चाललंय. तर इथं आहे ना खेळायचं नाही खरं तर मेकअप करायचं काम चाललं होतं आरूचं आरूचा. पण काहीतरी असा नेहमी मेकअप वगैरे करायचं म्हटलं की आम्हाला सगळ्यात जास्त मोठं संकट वाटतं ते, म्हणजे मेकअपची काहीतरी आम्हाला ॲलर्जीच येते, करायला बिलकुल असं आवडत नाही बिलकुल. आम्ही विदाऊट मेकअप मस्त असे राहत असतो, पण तरी पण ना म्हणजे आंघोळ केल्यानंतर तिचा थोडाफार मेकअप करावं म्हटलं तर तिच्या असे दुसरेच नखरे चालले होते करायचं काम. तर म्हटलं मग तिच्यासोबत थोडंफार लाडीगुडी लावून ना तिला असा थोडा थोडा करून तिचा मेकअप करून घेते. तर त्यामुळं पहिल्यांदा ना तिच्यासोबत असं काहीतरी चांगला छोन छोटासा असा डान्स वगैरे केला आणि काहीतरी थोडंफार आपडी थापडी केले आणि नंतर मग काहीतरी तिच्या मेकअपला सुरुवात केली. तरी पण बघा आता म्हणजे कसे नखरे चाललेत, दोन मिनटं असं काहीतरी करून घेणार मेकअप आणि पुन्हा जाणार, पुन्हा ओढत आणायचं, पुन्हा करायचं मेकअप. तर हे लहान लेकरांचं ना म्हणजे प्रत्येक गोष्टीत असतात नखरे, खाण्याबाबत पण मेकअपबाबत पण, आमचे पण तसेच काहीतरी येतं. तर यामुळं ना आपल्या आईंनाच माहीत असतं म्हणजे बायकांना की प्रत्येक गोष्टीत ना लेकरांना किती स्ट्रगल करावं लागतं, म्हणजे त्यांच्या खाण्याबाबत पण आणि हे असं काहीतरी म्हणजे जेवणाबाबत याच्याबाबत तर सगळ्यांचे ना याच्याबाबत खूपच नखरे असतात. थोडेफार लेकरं असे खूपच जास्त गुणी असतात, नाही तर सगळेच आमच्या आरू आरू आणि ना असे बरेच शरारती असतात आणि ही जरा जास्तच शरारती आहे आमची मॅडम. तर यामुळं तिचं काहीतरी इथं मस्त असं मेकअप करायचं काम चाललं होतं. आणि नेहमी सकाळी सकाळीच आम्हाला आंघोळ पण करायची असते, कारण की एक उशिरा आहे ना आंघोळ केल्यानंतर ना तिला अशी चिडचिड चिडचिड वाटते. सकाळी सकाळी आंघोळ केल्यानंतर ना मस्त अशी फ्रेश राहते आणि सकाळपासून तिचं रुटीन ना खूप छान असं चालू होतं. तर आता बऱ्याच दिवस ना तर मग माझ्यासोबत आता तिला सवय लागली आहे, तर छानपैकी करते आता ती पण. तर आता आहे ना म्हणजे तिचं सकाळी पहिल्यांदा मला मेकअप करायचा आहे आणि नंतर आहे ना माझ्या अजून दिवसाच्या संपूर्ण असं कामाला म्हणजे इथून पुढं मला काहीतरी सुरुवात करायची. पण सकाळी सकाळी आता काहीतरी आंघोळ केली आहे मॅडमनी, तर म्हटलं चला तिचा थोडाफार तरी मेकअप करूया, नाही तर मग अशीच भूतावानी हिंडणार. आणि मेकअप केल्यानंतर ना असे काहीतरी आमचे नखरे असतात आणि मध्येच पप्पा संग गप्पा मारायच्या, मम्मी संग पण गप्पा मारायच्या, नाही तर मग व्हिडिओ दिसला चालू की म्हणजे व्हिडिओ चालू असला की मग आम्हाला हाय हॅलो करायचं असतं, नाही तर मग वेगळे असे चाळे करायचे असतात, नखरे करायचे असतात, नाही तर मग हटकून रडगाणं करायचं असतं.
तर सकाळी सकाळी ना आमच्या मॅडमसोबत माझी काहीतरी इथे एक्सरसाइज होत असते अशा प्रकारे, तिच्या मागं लागू लागू म्हणजे तिचा मेकअप वगैरे करण्यात, तिच्या मागं पळण्यात, खाण्याला पिण्याला यायचं काहीतरी. आणि मग फायनली आरूचा इथं मेकअप वगैरे छान असा आवरला आणि त्यानंतर ना इथं नाश्ता बनवायला घेतला होता मस्त असा. तर म्हटलं चला आता पहिल्यांदा नाश्ता बनवूया. आणि आज ना नाश्त्यामध्ये मी काही सिम्पल असंच करणार होते, म्हणजे आपले पोहे सगळ्यात फेमस असे. तर पोहे बनवायचं काम चाललेलं होतं इथं माझं. आणि आज आहे ना मी काहीतरी शूटिंगसाठी म्हणजे ब्लॉग बनवण्यासाठी ना आमच्या पुष्पा दीदीचं ट्रायपॅड आणलं होतं. तर यामुळं ना मला भरपूर असं कम्फर्टेबलमध्ये असे ब्लॉग बनवता आला आजचा काहीतरी. आणि आजच्या ब्लॉगमध्ये ना काहीतरी स्पेशल आहे, म्हणजे तेच की आज मला कोणीतरी स्वयंपाकामध्ये मदत करू लागणार आहे, तर ते दिसेनच तुम्हाला पुढं कोण आहे काय नाही. तर खूप दिवसांमधून आजचा दिवस कुठंतरी आम्हाला पावलाय, म्हणजे हे कुठून तरी आजचा दिवस उगलाय, म्हणजे पूर्वेकडून नाहीच उगला असं वाटलं मला. तर चला आता बघूया तो पुढं. इथं सकाळी पहिल्यांदा नाश्त्याची तयारी करते आणि नाश्ता वगैरे करून मग नंतर स्वयंपाकाला लागणं असं काहीतरी ठरवलं होतं मी. तर सगळ्यात पहिल्यांदा ना इथं मस्त असं म्हणजे मिरची वगैरे त्याचबरोबर कांदा वगैरे छान असा कट करून घेतला. आणि आज आहे ना बऱ्याच दिवसांमधून पोह्यांचा नाश्ता काहीतरी मी बनवते, कारण की मध्ये आहे ना असं मस्त असे आलूचे पराठे, त्याचबरोबर आपलं मुगाचे पराठे पण केले होते मी. तर असा काहीतरी नाश्ता चाललेला होता म्हणजे बऱ्याच दिवसांचा. तर काहीतरी स्पेशल स्पेशल दररोज असं थोडं थोडं होत होतं. आणि म्हणजे कधीतरी असतं की म्हणजे सलग दोन तीन दिवस ना चांगला नाश्ता बनतो आणि मग सारखं नुसते पोहे नाही तर मग आपल्या शॉर्टकटमध्ये चहा चपाती असा काहीतरी नाश्ता बनत असतो. तर इकडं मी जोपर्यंत म्हणजे पोहेचं परतायचं काम चाललं होतं छान असं ना, तोपर्यंत फौजींनी छान मस्त असे फ्रेश असे आंबे आणले होते, ते पण भरपूर असे. तर ते काहीतरी छान कट करून घेत होते आणि त्यासोबत खायला खूपच छान टेस्टी लागतात, म्हणजे थोडं तिखट थोडं गोड असं काहीतरी कॉम्बिनेशन असलं ना तर छान वाटतं खायला. तर इथं काहीतरी मी नाश्त्यासाठी पोहे मस्त असे तयार करून घेतले प्लेटमध्ये आम्हाला दोघांसाठी पण. आणि आता म्हटलं यांचं झालं आहे का नाही, तर पाहिलं तर आमच्या फौजींचं अजून काम चाललेलं होतं. तर हेच काहीतरी मग या डब्यामध्ये ना मी भरपूर अशी मोठी शेंगदाण्याची मिरची करून ठेवली आहे. रगडा असा म्हणजे रगडा नाही म्हणता यायचा, मिरचीच आहे ती काहीतरी.
तर हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट असं काहीतरी मिळून आहे ना मिरची केली. तर असं काहीतरी दररोजच्या जेवणामध्ये ना म्हणजे थोडीफार जरी मिरची असं म्हणजे खायला असली ना तर एकदम गावाकडची फिलिंग येते आणि छान वाटतं ना खायला, टेस्टी पण. तर यामुळे एकखटी सोबत असं केले आणि डब्यात भरून ठेवले. तर तेवढे आंबे बघून ना मी असं आश्चर्यचकित झालते. तर त्यांना तेच रिॲक्शन दाखवत होते की एवढे आंबे तुम्ही कुठून आणले. तर काहीच काही असं नका म्हणजे आणले तर आता खायचं काम करायचं नुसतं आपलं. म्हणजे आता आंबे आणलेत म्हणल्यावर काही दोन तीन वेळा आमरस होण्यासाठी म्हणजे काय मला करण्यासाठी भीती नाही आहे. आता भरपूर वेळा आमचा आमरस होणार. तर म्हणजेच आता बघा ना, म्हणजे जेव्हा मला म्हणजे काय अशा समोर गोष्टी दिसत्या ना, म्हणजे ते आमरस आंबे आणू नाही तर म्हणजे दुसऱ्या अशा काहीतरी भरपूर अशा गोष्टींचा कधी घरात जास्त अशा आल्या ना तर तेव्हाच माझ्या डोक्यात ना म्हणजे असा पुढचा प्लॅन लगेच सुरू होत असतो. म्हणजे आता मी काय बनवणार आहे त्याच्यापासून म्हणजे काय नाही. तर दोन तीन दिवसांची प्लॅनिंग ना अशी काहीतरी डोक्यात माझ्या भेंगतच राहती गड्या आता. तर आंबे बघितले तर यामुळं मला काही राहावलं नाही म आणि स्वयंपाक पण काहीतरी माझा झालेला नव्हता. तर यामुळं म्हटलं आज आहे ना आमरसच करायचा. तर पहिल्यांदा ना आज मी आमरसच करून घेणार आहे नवीन फ्रेश अशा आंब्यांचा, कारण की फ्रीज नसल्यामुळं ना मग ते लवकर खराब होऊन जातात. तर यामुळं तर आता इथं नाश्ता करायला घेतला ना तोपर्यंत आरो मॅडमची इथं चांगली घाई चालली होती. म्हणजे आमचा कॅमेरा मी स्टँड जे ठेवलेलं होतं ना त्याच्यासोबत लुडबुड करायची. तर यामुळं ना फौजी तिला काहीतरी असं रिॲक्शन देत होते. म्हणजेच आहे ना तिच्यासोबत मस्ती करायचं काम चाललं होतं त्यांचं. कारण की जेव्हा पण मला असा ब्लॉग वगैरे बनवायचं, शूटिंग करायचं असेल ना तर तेव्हा आहे ना तिला असं कधीच म्हणजे ते कॅमेऱ्यापाशी गेल्याशिवाय, तिथं काही असं हाय हॅलो केल्याशिवाय, नाही तर मग ते काहीतरी एखाद्या वेळी जरा कॅमेरा आपटल्याशिवाय असं होतच नाही आणि ते ब्लॉग कंप्लीट पण नाही होणार आमचा तसा. तर यामुळे ते तिला तसं शिकवत होते की नादी लावत होते, असं कर तसं कर. तर यामुळे ती छान अशी आमच्यासोबत नाश्ता वगैरे करू लागली. तर केला तर नाही पण लुडबुड लुडबुड केली ती मधी, पण आमचा काहीतरी नाश्ता फायनली झाला. आणि मग इथं काहीतरी आम्ही नवरा बायको आलो आता किचनमध्ये. म्हटलं चला आता स्वयंपाक करायला लागूया. आणि आता बघा दिवस आज कुठून उगलाय. तर आज दिवस उगला होता आम्हाला पश्चिमेकडून वाटतंय मला, कारण की म्हणजे हे कुठंतरी किचनमध्ये आलेत ना ते म्हणजे गोष्ट माझ्यासाठी भरपूर मोठी असते बाबा.
तर आज म्हणजे ना फौजी चक्क मला किचनमध्ये मदत करू लागायला आले होते आणि हा दिवस ना मला मला म्हणजे भरपूर दिवसांमधून आला आहे काहीतरी, नाही तर ते कधी किचनमध्ये असं मधून मदत म्हणजे मला कधीच करू लागायला येत नाही. तर तर ते म्हणजे आज त्यांच्याकडे काहीतरी टाईम होता, कारण की नाईटच्या ड्युटीला ते गेले होते आणि सकाळी काहीतरी आल्यामुळं ना नाश्ता वगैरे झालता मस्त असा. मग गप्पा मारीत आमचा चालला होता चांगलं स्वयंपाक करायचं काम. तर भरपूर दिवस झाले ना, तर मी काहीतरी आमरस जेव्हा पण बनवायची ना तर तेव्हा ते मला नेहमी टोमणे मारायचे की असाच झाला तसाच झाला आणि काहीतरी फॉल्ट काढायचेच त्यामध्ये. तर त्यामुळं ना आज ते मला खूप जास्त असे कॉन्फिडन्सनी म्हटले की <laughs> म्हणजे मी करतो आज आमरस आणि तू बघ कसा होतोय. तर म्हटलं करा, मी पण बघते खाऊन आता कसा होतोय. तर आता फायनली त्यांनी काहीतरी आमरस बनवला आणि फ्रीजमध्ये मी आता थंड होण्यासाठी ठेवला आहे. आता खरी त्यांची परीक्षा ना जेवणाच्या वेळेस कळेन आता कसा होतोय काय. आणि तेवढ्यात मी म्हणजे इकडं पीठ वगैरे चुरून घेतलं, त्यांनी तिकडं आमरस पण केला आणि इथं काहीतरी स्वयंपाक वगैरे छान असा करून घेतला मी. आणि त्यांनी आमरस करून ते मोकळे झाले आरूसोबत धिंगाणा घालायला, मस्ती करायला. तर त्यांच्या बापलेकींचं तिकडं चाललं होतं जोपर्यंत मस्ती करायचं काम तोपर्यंत मी इकडे लागले होते किचनची थोडीफार साफसफाई करायला. कारण की म्हणजे आपलं थोडीफार म्हणजे आपलं जेव्हा पण स्वयंपाक वगैरे होईन त्यावेळी असं थोडंफार पसून पासून घेतलं की छान वाटतं. आणि पुन्हा म्हणजे जेव्हा पण असं स्वयंपाक करायचा झाला किंवा काही पण किचनमध्ये काम करायचं झालं ना तर ती वेगळं म्हणजे एक फिलिंग असती, एक्साइटमेंट राहते. आणि यामुळेच ना म्हणजे मी जेव्हा पण असं किचनमधलं माझं संपूर्ण असं स्वयंपाक वगैरे काही आवरण ना तर त्याचवेळी लगेच मी गॅसवाटा, त्याचबरोबर किचन वगैरे थोडंफार जेवढ्या गोष्टी अशा हाताला लागतात ना तेवढ्या सगळ्या साफसफाई करून ठेवत असते मी, लगेच मोकळी होत असते करून, जेणेकरून दुसऱ्यांदा मला पुन्हा किचनमध्ये काम करायला वेगळीच अशी म्हणजे एक्साइटमेंट वाटन आणि छान फ्रेश असं वाटन. तर ही काहीतरी पहिल्यापासून सवय आहे, ती काही जाणार नाही. तर इथं काहीतरी स्वयंपाकानंतर मग हे सगळं काही साफ केलं मधी मधी म्हणजे आरू मॅडमसोबत बोलता बोलता पण. आणि फायनली आता म्हणजे इकडचं गी किचन वाटा वगैरे बास झालं तर साफ करायचा, आणि भांडे राहिले होते काहीतरी आणि असे काहीतरी आमरस वगैरे करायचं म्हटलं आणि काहीतरी छान छान अशा रेसिपी <laughs> करायच्या म्हटलं ना, किंवा म्हणजे स्वयंपाक पण असा भारीमधला करायचा म्हटला तर तो खायला पण भारी वाटतो आणि त्यामध्ये कष्ट पण तेवढेच असतात. म्हणजेच आपलं त्यामागचं जेवढे भांडे पडतात तेवढे, त्याचबरोबर किचन वाट्यावर जेवढा राडा होतो तो, असं सगळं काही निपटायचं. मग नंतर जे खाल्लेलं असतं ना पूर्णपणे तेवढं काहीतरी ते काढूनच घेतं काम. तर असंच काहीतरी होतं. तर मी तर स्वयंपाक वगैरे मस्त असं झालता ना मग किचन वाट्याबरोबरच भांडे पण साफ करून घेतले लगेचच. मग बाकीचं काम आहे ना एकदम रिलॅक्स असं रुटीन चाललं होतं आमचं आज काहीतरी. आणि फायनली मस्त असे फ्रेश वगैरे झाले आणि सगळं काही किचनमधलं काम आवरून नंतरच आंघोळ केली ती, जेणेकरून गरम वगैरे मस्त असं होणार नाही, काहीच नाही. कारण की उन्हाळा लागल्यामुळं ना इकडं भरपूर अशी आता गरमी जाणवायला लागली आहे. बापरे, खूपच डेंजर अशी राजस्थानसारखीच गरमी आहे इकडं डायरेक्ट.
आणि हे काहीतरी व्हिडिओ बनवताना मध्येच लगेच फौजींनी आईस्क्रीम आणली होती, ते बघून बघा आरू किती मस्त अशी खुश झाली आहे. तर एकदम वेगळीच अशी एक्साइटमेंट होती तिची. म्हणजे आता मी आईस्क्रीम बघितली ना, तिला असं वाटतं ते कधी खोलन आणि मी कधी खाईन असं वाटतं तिला. आणि तिला आता एवढ्यात ना आईस्क्रीम खूपच जास्त आवडायला लागली, काय माहीत काय कसं काय. तर फायनली इथं मस्त अशी आईस्क्रीम वगैरे एन्जॉय करून घेतली आम्ही तिघांनी मिळून. आणि उन्हाळ्यात आईस्क्रीम खाण्याची ना मजाच वेगळी असती. तर यामुळे एवढ्यात ना आम्ही आईस्क्रीम म्हणजे आईस्क्रीम ना भरपूर असं खातोयच आता एवढ्यात. तर हे काहीतरी आईस्क्रीम घेतलीनंतर आरूला आहे ना इथं औषधं वगैरे असे काहीतरी ओतून घेतले म्हणजे टोपणांनी, जेणेकरून तिला बघा आता तिच्या पप्पांनी असं जाम असं पकडून ठेवलं होतं देण्यासाठी. काही नाही, तिला नॉर्मल अशी थोडीफार ॲलर्जी झाली आहे ना, तर त्यामुळं. आणि हे काहीतरी दुपारचं छान असं जेवण करून घेतलं आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि फौजींचा आमरसचा रिझल्ट ना आता काहीतरी लागला आणि तो काहीतरी फेल गेलता, कारण की त्यांच्याकडून काही चुकी नाही. आम म्हणजे आंबेच असे खूपच जास्त आंबट होते ना, तर यामुळं आमरस किती साखर टाकली तरी पण एवढं जास्त म्हणजे असा गोड असा झाला नव्हता. म्हणजेच आहे ना मुळातच आंबेच असे आंबट होते ना, तर यामुळं त्यांची काही चुकी नाही. आमरस तर खूपच म्हणजे थोडाफार असा आंबटच होता, तरी पण त्यांचं मन ठेवण्यासाठी आम्ही थोडाफार एन्जॉय पण केला आणि पिला पण थोडाफार आंबट असा थोडाफार पिण्यात ना मग ती काहीतरी छान वाटतं. तर यामुळं जेवण वगैरे झाले छान असे. आणि हे काहीतरी अजून पडल्यामुळं संपूर्ण कपडे वगैरे बेडशीट वगैरे धुतलं होतं, मग ते काहीतरी सायंकाळच्या वेळी छान असं टाकून घेतलं. आणि असं बेडशीट वगैरे कधीतरी म्हणजे असं चेंज केलं किंवा असं रूममधले काहीतरी बदल केले ना, तरी पण म्हणजे एक वेगळंच बेडरूम असं फ्रेश वाटतं. नाही तर घरात पण असे थोडेफार बदल पण छान वाटतात. तर यामुळं ते काहीतरी केले ना तर कधीमधी छान असं घर वाटतं. तर ते कधीमधी माझं होतच असतं करायचं काम. तर आरूमुळं ना नेहमी असे करावंच लागतात. तर चला आता म्हणजे आजचा ब्लॉग असाच होता म्हणजे डेली रुटीनबद्दलचा. आणि कसं काय वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि घरातले कामं तर काय नेहमीच चालू राहते ना, आणि आपले डे डेली रुटीनचे ब्लॉग ना कायम असे येतच राहते तुमच्यापर्यंत. तर आजचा ब्लॉग ना असाच होता थोडक्यात असा स्पेशल फौजींसोबतचा आणि काही आमच्या आरू मॅडमसोबतचा. तर चला तुम्हाला पण आहे ना माझे म्हणजे इथून पुढचे ब्लॉग पण कसे आवडते ना बघायला, म्हणजे डेली रुटीनचे किंवा आपल्या कोणत्या गोष्टीबाबत मी करत जाऊ ब्लॉग, तर ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगत चलत जा. तर आजचा ब्लॉग कसा वाटतोय तो पण सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब जर केलं नसेल आतापर्यंत करायला विसरू नका, कारण की दररोज आपले स्पेशल असे ब्लॉग नेहमी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चलो आजचा ब्लॉग इथंच थांबवते, तोपर्यंत बाय बाय, सी यू.